ठाणेकर आणि maharashtra मधील प्रत्येक कलाप्रेमी ज्या कला महोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतो तो ठाण्यामधील कला महोत्सव म्हणजे ठाणे संस्कृती कला महोत्सव. 10 जानेवारीपासून 13 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या ह्या संस्कृती कला महोत्सवाचं उद्घाटन दिमाखदार स्वरूपामध्ये काल झाल्याचं पाहायला मिळालंय. ठाण्यामधील उपवन तलावाच्या ह्या भव्य दिव्य प्रांगणामध्ये काठावरती कला आविष्कार आपल्याला येत्या 4 दिवस पाहायला मिळणार आहे. प्रताप सरनाईक यांची संकल्पना आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून या ठाणे संस्कृती कला महोत्सवाचं उद्घाटन झाल्याचं पाहायला मिळालं. संगीत, नृत्य आणि विविध कलाविष्कारांचा अनोखा संगम 11व्या विहंग कला महोत्सवाच्या निमित्ताने ठाण्यामधील उपवन तलावा शेजारी पाहायला मिळाला. मर्दानी खेळ, तोफ, ढोल, ताशांचा गजर, विविध राज्यांमधील लोकनृत्य आदींनी सजलेल्या यात्रेने संस्कृती आर्ट फेस्टिवलची सुरुवात झाली. यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यात आलं. विविधतेतून एकता जपणारी आपली भारतीय संस्कृतीचे प्रतीक या फेस्टिवलच्या माध्यमातून अधोरेखित होईल असा विश्वास महोत्सवाचे आयोजक प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. या सोहळ्याच्या लोकार्पणानंतर प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुदगल यांच्या सुरेल स्वरांनी उपवन तलावाचा परिसर मंत्रमुग्ध होऊन गेला. आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या आणि विविध कलांचा आविष्कार असणाऱ्या या फेस्टिवलला ठाणेकरांनी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले आहे.
संस्कृती म्हणजे विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल आणि दरवर्षी लोक आतुरतेनं वाट बघत असतात. आमचा एक फेस्टिवल संपला की दुसऱ्या फेस्टिवल कधी होईल आणि त्याची तारीख कधी जाहीर होईल याची लोक प्रतीक्षा करत असतात. मी ठाणेकरांचा आणि प्रामुख्यानं maharashtraतील सगळ्या कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं स्वागत करतो या फेस्टिवलचा अध्यक्ष ह्या नात्यानं. आणि आजचा पहिला दिवस आहे. फार मोठ्या प्रमाणात ठाणेकर जनता, ठाण्यातील सर्व मोठ्या शाळा, लहान शाळा, महापालिकेच्या शाळा सहभागी झाल्या होत्या. ठाण्यातील संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी घडवलं. कर्नाटकची काही मंडळी या ठिकाणी होती, पंजाबची होती, बंगालची होती, त्याचबरोबर पारसी कम्युनिटीची लोकं पण ह्या ठिकाणी होती. त्यांनी प्रात्यक्षिक केलं. म्हणजे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या फेस्टिवलचा सुरुवात झालेली आहे. आज शुभा मुदगल पद्मश्री आहे, यांचा गायनाचा कार्यक्रम आहे. उद्या अभिजित भट्टाचार्य यांच्या गायनाचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या दिवशी संजू राठोड यांचा कार्यक्रम आहे आणि चौथ्या दिवशी मिका सिंग यांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन एक चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न दरवर्षी ह्या उपवन संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करत असतो आणि सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन करत असतो. मी ठाणेकरांचा आणि maharashtraतील तमाम कलाप्रेमींचा मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, गेल्या